हां, नमस्कार सर.
नमस्कार.
हां, नाव काय सर आपलं?
अ, मी आतिश माधवराव चाफेकरंडे.
ओके. अ, वय किती आहे?
वय चौवेचाळीस आहे सर.
हां, ओके. ऑक्युपेशन काय आहे सर?
अ, महसूल विभागात कार्यरत आहे, औसा.
ओके ओके. अ, सर, अ, तुम्ही प्रणव निसर्गोपचार योग केंद्रात येण्याचा काय सर अ, निमित्त?
अ, द- दररोजच्या लाईफस्टाईलमध्ये पाचनक्रिया बिघडली होती, गॅसेसचा त्रास होत होता, अस्वस्थ, अ, बेचैनी होती.
ओके. Okay. ओके.
त्यामुळं सगरे सरांच्या प्रणव निसर्गोपचार केंद्रात आलो.
ओके.
आता दहा दिवसानंतर शरीर हलकं झालेलं आहे आणि पूर्ण अ, आहारावर नियंत्रण आलेलं आहे.
ओके. ओके.
छान वाटतंय.
ओके. ॲसिडिटी कसं वाटते सर?
ॲसिडिटी कमी झाली, पोटाचे विकार कमी झालेत, गॅसेसही कमी झाले.
ओके. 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 ठीक आहे सर. एकंदरीत दहा दिवसात समाधानी आहात तुम्ही?
हां, शंभर टक्के समाधान आहे दहा दिवसाचं.
ओके. अ, ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे अ, तुम्ही शरीर शुद्धी केली, याचं महत्त्व वाटतंय आजच्या जीवन पद्धतीमध्ये तुम्हाला? काय म्हणू शकता तुम्ही?
हां, आजच्या जीवन पद्धतीमध्ये अ, शरीरशुद्धी आवश्यकच आहे, कारण आपण अ, दररोज अ, आपल्या डे टू डे लाईफ जगत असताना शरीराकडे लक्ष देत नाही.
ओके.
त्यामुळे शरीरशुद्धीकरण आवश्यकच आहे आणि या निसर्गोपचार केंद्रामध्ये कुठल्याही औषधी गोळ्याचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीने शरीर शुद्ध करून क सर करतात.
Okay. Okay.
त्यामुळे मला तर फायदा झालेला आहे.
Okay sir.
शरीर स्वस्थ, हलकं आणि पाचनक्रियाही सुधारली आहे.
ओके. धन्यवाद सर. असंच तुम्ही नॅचरल दिनचर्येचा अवलंब करा आणि स्वस्थ राहा, व्यस्त राहा, मस्त राहा सर. खूप खूप धन्यवाद. शुभेच्छा सर.
धन्यवाद.